मंडळी, महाराष्ट्र आणि किचकट राजकारण ही जोडगोळी काही केल्या हात सुटत नाही. आता महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागून तब्बल पाच दिवस उलटून गेले आहेत. लोकसभेचा अनपेक्षित निकाल विधानसभेत सुद्धा लागला. महाविकास आघाडीच्या बाजूनं वातावरण दिसत असताना महाराष्ट्रात पूर्णपणे महायुतीचं सरकार आलं. विशेष म्हणजे लोकसभेत महाराष्ट्रानं ज्या महाविकास आघाडीला बहुमत दिलं त्याच महाविकास आघाडीला महाराष्ट्राच्या स्थानिक राजकारणातून भुईसपाट करून टाकला आहे. याच्याही पलीकडे जाऊन भाजपबद्दल गेल्या वर्षभरापासून तयार झालेला नरेटिव्ह बघितला, त्या गोष्टीनंतर एकट्या भाजपला महाराष्ट्रात बहुमत मिळेल असं वाटलं नव्हतं, परंतु भाजपनं एकशे बत्तीस जागांसह महाराष्ट्रात जोरदार मुसंडी मारली. एकीकडं महाविकास आघाडीचा विषय संपला आहे, मात्र महायुतीत भाजपला मिळालेल्या बहुमतानं सध्या शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या गोट्यात शांतता पसरली आहे. कारण आता राज्याच्या मुख्यमंत्री पदावर भाजपचा दावा असणार हे ठळक आहे आणि एवढं मोठं संख्याबळ असताना शिंदे गटाला मुख्यमंत्री पद देणं म्हणजे भाजपच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं आणि राजकारणात तरी असे निर्णय घेतले जात नाही. मात्र निकाल लागून महायुतीचं सरकार निश्चित होऊन आता पाच दिवस उलटून गेले आहेत, परंतु मुख्यमंत्री पदाचा निर्णय अद्यापही झालेला नाही किंवा तो निर्णय झाला असेल तरी त्याबाबत सस्पेन्स अजूनही कायम आहे. मागच्या सूत्राप्रमाणेच एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असं सूत्र असल्याचं बोललं जात आहे. मात्र यात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार श्रीकांत शिंदे हे राज्याचे उपमुख्यमंत्री होणार अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू झाली आहे. मग एकनाथ शिंदेंचं काय, यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. म्हणूनच नेमकं या सगळ्या चर्चांचा राजकीय अर्थ काय, या राजकारणातून काय साध्य होणार, कसं असेल नवं महायुती सरकार, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेण्याची घोषणा केल्यानंतर भाजपने त्यांना केंद्रात कॅबिनेट अथवा राज्यात उपमुख्यमंत्री पदाचा प्रस्ताव दिल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या प्रस्तावाला एकनाथ शिंदे यांनी नाकारल्याचंही समोर आलं आहे. या बदल्यात एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री करता येत नसेल तर महायुती सरकारचा निमंत्रक म्हणून नियुक्ती करावी, तसंच श्रीकांत शिंदे यांना नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री करावं असा प्रस्ताव भाजपसमोर मांडल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे याला भाजपनं सकारात्मक प्रतिसाद दिल्याचंही कळतंय. मात्र एकनाथ शिंदे यांच्या या प्रस्तावामुळे शिवसेनेत पक्षांतर्गत नाराजी पसरण्याची शक्यता आहे, कारण यापूर्वीही उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मंत्रिमंडळात आपल्या मुलाला कॅबिनेट मंत्रिपद दिल्यानं त्यांच्यावर वारंवार टीका झाली होती. श्रीकांत शिंदे हे राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव असून कल्याण लोकसभा मतदारसंघातून दोन वेळेस खासदार झाले आहेत. श्रीकांत शिंदे यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर राजकारणात प्रवेश केला. त्यांनी एम बी बी एस आणि डी वाय पाटील मेडिकल कॉलेजमधून आर्थोपेडिकमध्ये एम एस ही पदवी मिळवली आहे. यानंतर दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत त्यांनी सर्वात तरुण मराठा खासदार म्हणून इतिहास रचला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही त्यांनी आपला मतदारसंघ कायम राखला आणि शिवसेनेत ते प्रमुख व्यक्तिमत्व राहिले. तसंच यानंतर दोन हजार चोवीसच्याही लोकसभा निवडणुकीत त्यांनी खासदारकीची हॅट्रिक करत आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे. मात्र आता एकनाथ शिंदे यांच्या प्रस्तावाला श्रीकांत शिंदे यांचीही पसंती आहे का, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. राजकारणात अनेक नेत्यांनी वरच्या पदावरून खालच्या पदावर येणाऱ्या अनेक घटना घडल्या आहेत. त्यात काही यशस्वी झाले तर काही अयशस्वी. आता यातही श्रीकांत शिंदे हे खासदारकी सोडून राज्यात राजकारण करतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्या मागे अनेक गोष्टी येतात. शिवसेनेत बंड झालं तेव्हा एकनाथ शिंदे मोठा गट घेऊन बाहेर पडले आणि भाजपसोबत जात सत्तेत बसले. एकनाथ शिंदे यांच्यामुळं भाजप सत्तेत येऊ शकलं, कारण दोन हजार एकोणीसला भाजपकडे केवळ एकशे पाच जागा होत्या आणि काही अपक्ष उमेदवारांचा पाठिंबा. त्यामुळं शिवसेनेनं पाठिंबा काढून घेतल्यानंतर भाजपला सत्तेवर दावा ठोकता आला नाही. पण अडीच वर्षानंतर त्या शिवसेनेच्या निम्म्या आमदारांसह भाजपनं पुन्हा सरकार स्थापन केलं. त्याच बंडाचं बक्षीस म्हणून शिंदे यांना मुख्यमंत्री पद देऊन भाजपनं माघार घेतली. पण आता चित्र पलटलं आहे. शिंदेच मुख्यमंत्री होतील असं बोललं जात होतं, परंतु भाजपचं एक हाती संख्याबळ आल्यानंतर शिंदेंनी नरमाईची भूमिका घेतल्याचं बघायला मिळतंय. शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतली खरी, पण मुख्यमंत्री पदावरून थेट खाली येणं हे वैयक्तिकरित्या त्या व्यक्तीसाठी तितकं सोपं नसतं. म्हणूनच एकनाथ शिंदे यांना केंद्रात घेतलं जाईल असंही बोललं जात आहे. कारण एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीत स्वतःला सिद्ध करून दाखवलं आहे. आता मुख्यमंत्री पद नाही म्हणून शिंदे महायुतीतून बाहेर पडतील हे होणार नाही, कारण बाहेर पडण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला नाही. उद्धव ठाकरेंच्या न पटलेल्या भूमिकेतून त्यांनी त्यांचा नवा मार्ग निवडला. त्यामुळं महायुतीतून बाहेर पडणं हे शिंदेंसाठी या क्षणी शक्य नाही. त्याच महायुतीच्या जोरावर शिंदे आणि अजित पवार आज एवढ्या जागा मिळवू शकले हे देखील तितकंच खरं आहे. म्हणूनच एकनाथ शिंदे यांनी स्वतःहून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेत आपले पुत्र श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत उतरवलं आहे. शिवसेनेच्या स्थानिक बळकटीकरणासाठी देखील हा निर्णय एकनाथ शिंदेंनी घेतल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे यांनी मोदी शहांचा निर्णय मान्य असेल असं सांगून भाजपच्या मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा केला आहे. मात्र या नव्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेंची भूमिका काय असणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. मात्र जर का एकनाथ शिंदे यांनी मांडलेल्या प्रस्तावानुसार निर्णय झालाच तर चर्चेनुसार देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री तर अजित पवार आणि श्रीकांत शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारतील अशी स्थिती सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात आहे. परंतु या सगळ्या एकूण घडामोडीमुळं, पडद्यामागं घडणाऱ्या या राजकीय हालचालीमुळं राज्यात मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा लांबणीवर पडत आहे. दोन तारखेला वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होणार, पण राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार यावरचा पडदा उठला नसला तरी एकनाथ शिंदे यांची अडीच वर्षांची मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द आता संपुष्टात आली आहे एवढं मात्र नक्की. एकनाथ शिंदे यांच्या या कारकिर्दीवर तुमचं मत काय आणि श्रीकांत शिंदे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले तर शिवसेनेला बळकटी मिळणार का हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.